आज आपल्याला शूटसाठी अहमदपूरमध्ये एवढं भारी लोकेशन भेटेल म्हणून वाटलं नव्हतं. जय श्रीराम भावांनो, मी तुमचा लाडका sadashiv Sawant. आज आपल्याला करायचं होतं अहमदपूरमध्ये खतरनाक मध्ये शूट. शूटसाठी काही लोकेशन सापडत नव्हतं. शुभम भाऊ काही फोन ठेवायचं नावच घेत नव्हता. फायनली आता लोकेशन सापडलं. फोटोसाठी बॅकग्राऊंड काय एकदम कडकच दिसत होतं. एकदाची कॅमेराची सेटिंग वगैरे चेक करून घेतली. एक तास झाला फोटो काढत होतो. वातावरण पण खराब होत होतं. पटापटा फोटो काढून घेतल्या. बंटी भाऊनं पण पाण्याचा दुष्काळ मिटवून टाकले. कॉलेजमधून जात असताना रील स्टार दिव्या पण दिसली. तिच्या काही फोटो आणि व्लॉगसाठी व्हिडिओ पण काढून घेतला. हे असे येडेचाळे बघून पावसाचे पण आगमन झाले. थोडी इकडली तिकडली चर्चा झाल्यानंतर पावसाने पण त्याचा अत्याचार बंद केला. आमच्या सूत्रानुसार असं कळालं की थोडं पुढे आणखीन दोन रील स्टार शूट करत आहेत. चला मग त्यांना पण आपला चेहरा दाखवून त्यांच्या मागे पण पनवती लावून देऊ. आणखीन थोडे पुढे येतात बालाजी व साक्षी भेटले. त्यांच्याशी इकडल्या तिकडल्या बाता मारून घेतल्या. खतरनाक पावसाचं वातावरण बघून घराकडे निसटायचं ठरलं. आपल्या रोजच्या सारखं त्या दोघा तिघाला टाटा करून आपल्या रूटला लागलो. आज दिवसभर पाऊस फक्त आपल्याच मागे होता. अहमदपूर शिरूर हायवेला लागल्यानंतर सुंदर असा इंद्रधनुष दाखवून पावसाने कल्टी मारली. पोटात हाक मारणाऱ्या कावळ्यांना वडापावची गोळी देऊन शांत केलं. व्हिडिओ बनवायचा किडा बघून आपला मित्र खूपच लाजत होता. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जाता जाता फॉलो करून जावा. जय श्रीराम.